लग्नाचं वय हा एक मोठा चर्चेचा विषय आहे की लग्न कधी करणार. 29-30पर्यंत बोलूच नको असं आईला उत्तर मिळतं. त्यामुळे आईवडीलसुद्धा चिंतेत असतात. खरं म्हणजे 22 ते 32 हा खरं म्हणजे तारुण्याचा काळ असतो आणि नुसता तारुण्याचा नाही, हा गोल्डन पिरियड असतो. हा जर आपण मिस केला आणि लग्न जर उशिरा केली तर आपण ह्या तारुण्याची जी मजा आहे ती आपण घालवून बसतो. आणि मग लग्न करायचं म्हणून आपण लग्न करतो आणि त्याच्यातनं आपल्याला खऱ्या अर्थाने जो आनंद पाहिजे, आयुष्यामध्ये जे सुख पाहिजे ते मिळत नाही. म्हणून माझं तर मत असं आहे की लग्न जेवढं तुम्ही लवकर कराल तेवढं तुमचं आयुष्य चांगलं जाऊ शकतं. कौटुंबिक सौख्य ज्याला म्हणतो ते आपल्याला लाभू शकतं. कारण जेवढं तुम्ही उशीर उशीर कराल तेवढी मुलं उशिरा होणार, सगळ्या गोष्टी उशिरा होणार आणि ते निसर्गाला मान्य नाही हे लक्षात ठेवायचं.